ते सर्व मायबाप जनता सर्व मतदार बंधू आणि बघणी या ठिकाणी त्यांना सांगण्याची आवश्यकताच राहिली नाही ज्या ठिकाणी आम्ही जातोय हात जोडतोय बाणाला मतदान करा म्हणून म्हणतोय तर आम्ही म्हणायच्या आधीच या ठिकाणी हिंगोली शहरातली माझी सुज्ञान जनता या ठिकाणी म्हणते की आम्ही शिवसेनेच्या पाठीमागं आहोत आम्ही संतोष बांगरलाच मतदान या ठिकाणी आम्ही करणार आहोत तक्रार द्यायची त्यांना त्यांचं काम आहे ते आणि मला वाटते की काय म्हणून तक्रार देतील त्यांच्याकडे लोकच तुम्हाला सांगतो की त्यांचे उमेदवारच त्या ठिकाणी त्यांच्यासोबत राहिले नाहीत सर्व उमेदवार तुम्हाला सांगतो की पळून चाललेत रिंग म्हणजे काय म्हणतो आपण रिंगण सोडून त्या ठिकाणी निघून जाण्याचं काम हे मत तुमचे उमेदवार चाललेत त्यामुळे मला वाटते की तानाजीरावनं स्वतःच म्हणजे त्यांनी त्या दिवशी सांगून दिलं की राहिले ते मावळे गेले ते कावळे म्हणजे त्या दिवशी त्यांच्या मुखातूनच त्यांनी सांगून दिले की आम्ही आमची हार पत्कालेली आहे